Do. And when you're making money, make sure you don't spend it too soon.
Hello, good evening friends. तर फ्रेंड्स, आत्ता मी आलेली आहे अंधेरीला Mayor Hall इथे आणि इथे Miss Missus India and नारी शक्ती सन्मान असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर आता नक्की कशा प्रकारे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे मला माहिती नाही आहे आणि आपल्याला हे आतमध्ये गेल्यावरच कळणार आहे. मग जाऊया आपण आतमध्ये, चला. आणि आणि फ्रेंड्स, दुसरं म्हणजे मी एकटीच नाही आले आहे, तर माझ्याबरोबर माझी फ्रेंड ॲडव्होकेट रुपाली शेट्टी ही देखील आलेली आहे. तुम्ही ओळखता हिला, म्हणजे पुन्हा पुन्हा काही हिची ओळख पण करून देण्याची गरज नाही आहे, कारण सगळेच जण हिला ओळखतात आणि प्रत्येक प्रोग्राममध्ये ही माझ्यासोबत असतेच, कुठेही जाताना, गावाला असू दे, मुंबईला असू दे. तर चल रुपाली, पाहूया आपण आतमध्ये, आपल्याला सरप्राईज आहे. आता पाहूया कशा प्रकारे कार्यक्रम आहे, बरोबर ना? Okay sir. Actually रुपालीनेच आज मला फार मोठं सरप्राईज दिलं होतं, कारण आज तिचा होता सत्कार आणि ही गोष्ट तिने माझ्यापासून लपवून ठेवली होती. award function होतं आज इथे आणि त्यासाठी बिझनेसमॅन, ॲक्ट्रेसेस आणि मॉडेल्स आल्या होत्या. कार्यक्रमाची रूपरेषा काय असेल हे सुरुवातीला कळत नव्हतं, पण नंतर हळूहळू कार्यक्रम कसा रंगत गेला आणि आता उत्सुकता होती की पुढे काय होणार. एक एक करून अवॉर्डसाठी नावे पुकारण्यात आली आणि प्रत्येकजण स्टेजवर जाऊन त्यांचं अवॉर्ड घेत होता आणि अचानक रुपालीचं नाव कॉल आउट झालं.
Advocate Rupali Shetty, Bombay High Court. Advocate Rupali Shetty, Bombay High Court की लॉयर है. Thank you so much ma'am.
रुपालीला best advocate म्हणून अवॉर्ड मिळालं. रुपालीच्या पूर्व आयुष्याबद्दल सांगायचं तर रुपाली एक सिने कलाकार होती, आर्टिस्ट होती ती. अनेक सिरियल्समध्ये तिने कामं केलेली आहेत आणि त्यानंतर ती रिपोर्टर म्हणून काम करत होती आणि नंतर ती ॲडव्होकेट झाली. इकडे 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 बघ.
Being a celebrity here and makeup artist.
Hindi चित्रपटाचे गायक श्री उदित Narayan यांच्या मिसेस देखील आज या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
As usual, Krishna ji का बहुत बहुत धन्यवाद. He always honors everyone.
त्यांनी त्यांच्या सुमधुर आवाजात गाणं गाऊन छोटीशी झलक दिली.
अभी तो यही था, अभी खो गया. Thank you very much. काय Rawat, actress.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous, but I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me, but they hate when you're successful cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things, and they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs> Fuck that, I'll do what I wanna do. I got a
Fashion designer का सबसे बड़ा हाथ होता है। In fact we people जोरदार तालियां,
nimboda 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 nimboda, अरे काचा काचा छोटा छोटा निमोडा लाई दो।
जोरदार तालियां,
मैं नशे में या मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है, है दीवाने मेरे हर जगह यारा ऐसी। में लगवाए कुएं से पानी ना भरवाए, कुएं से पानी ना भरवाए, छत टपके आ।
उड़ाने वाली शोख नजर के जो पेंच लड़ाने जाएगी।
तू दिखे ना तो इन्हें शिकायत है आँखों।
खूबसूरत, वेरी नाइस, जोरदार तालियां, वेरी नाइस। तालियां बजा दीजिए क्योंकि ये टैलेंट है। Music please.
Chavan बहुत लोगों को पसंद है। उसका नाम उत्तम है।
और congratulations to you all. मेरा क्वेश्चन है question number one, contestant number one, आपका शुभ नाम?
तर असा होता आजचा कार्यक्रम.
तर आता function संपलेलं आहे आणि व्हिडिओ पण आमचा आम्ही आता इथे स्टॉप करतोय. पण अं, तुम्ही पाहू शकता रुपालीला आज अवॉर्ड मिळाले. तिला खास बोलवलं होतं चीफ गेस्ट म्हणून इथे आणि तिने मला तिच्यासोबत बोलवलं म्हणून मी इथे आले. तर बेस्ट ॲडव्होकेटचं अवॉर्ड घेतलं आहे तिने. तर अ, तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.